उद्या रोहित पवारांची ईडीला चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. रोहित पवार जाणार आहे. त्यांनी तसं भावनिक आव्हान देखील केलेलं आहे. तर काय सांगाल त्याबद्दल?
हा आमच्यासाठी एक वेगळा काळ आहे. आव्हानं तर आहेच, पण हा संघर्षाचा काळ आहे. पण त्याच्यामध्ये पूर्ण ताकदीने सत्यमेव जयते, सत्याचाच विजय होईल. आणि अतिशय आम्ही शांतपणाने, स्वाभिमानाने उद्या ईडीला रोहित जाईल. मी स्वतः त्याच्याबरोबर जाणार आहे. आदरणीय पवारसाहेबही मुंबईत आहेत उद्या दिवसभर. आणि आपल्याला आठवत असेल, ही 5 वर्षापूर्वी आदरणीय पवारसाहेबांनाही इलेक्शनच्या आधीच ईडीची नोटीस पाठवण्यात आली होती. आणि सगळ्या उभ्या महाराष्ट्राचे मी मनपूर्वक आभार मानते की त्या काळात रोहित आदरणीय पवार साहेबांबरोबर संपूर्ण महाराष्ट्र उभा राहिला, याबद्दल मी मनापासून आभार मानते. आणि उद्या रोहित जाईल, आमच्याकडून सगळं सहकार्य होईल आणि त्याचबरोबर अतिशय शांततेच्या मार्गाने आम्ही जाऊ. जे काही सहकार्य, कारण का त्या ईडीच्या चौकशीमध्ये त्या ईडीची काही चूक नाही आहे ना, ही अदृश्य शक्ती आहे. आता ही अदृश्य शक्ती कोण आहे मला माहिती नाही, पण महाराष्ट्रात मुख्यमंत्रीच म्हणतात की अदृश्य शक्ती सगळं करते. आता ही अदृश्य शक्ती कॉस्मिक आहे का नॅचरल आहे का कोण आहे मला माहिती नाही, पण ही अदृश्य शक्ती ही जी ईडी चालवायला लागली आहे, CBI, income tax, ED, त्याचा असा परिणाम आहे, दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात सुडाचं राजकारण कधी नव्हतं, पण ते आता व्हायला लागले. तर ठीक आहे, ये दिन भी देख लेंगे, लढेंगे और जीतेंगे.
या निषेधार्थ आता महाराष्ट्रात ते आंदोलन करणार का राष्ट्रवादी?
कशाचं?
या निषेधार्थ निषेध आंदोलन
या चौकशीला बोलवलं
नाही
करणार.
आंदोलन.
नाही, बघूया ना. एक तर आमच्या सहकार्याची भूमिका आहे, पहिली मुद्दा. दुसरा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की आपण जर ऑफिशियल भारत सरकारचा डेटा पाहिला तर त्यांनीच एका उत्तरामध्ये असं सांगितलेलं आहे की 95% लोक ज्यांच्यावर ED, CBI, income tax आहे ते सगळे विरोधी पक्षातले. हे मी म्हणत नाहीये, हे केंद्र सरकारचा ऑफिशियल डेटा हा सरकारचा सांगतोय आणि पार्लमेंटला. त्याच्यामुळे दुसरं काय आपण अपेक्षा करणार? विरोधात बोलला की झाला आईस. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI आणि ईडी.
राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणाची सुनावणी आहे.
सुनावणी तर चालूच आहे, सगळ्यांना माहिती आहे. आमचे कागदपत्र आम्ही व्यवस्थित करून गेलेले आहे आणि उभ्या महाराष्ट्राला नाही पण काश्मीर टू कन्याकुमारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणी स्थापन केला, त्याचा नेता कोण आहे, हे ज्येष्ठ नागरिकांपासून बच्चा बच्चा जानताय.
जयंत पाटील आणि अनिल पाटील यांची उलट तपासणी होणार आहे त्याच्यामध्ये.
आता नोटीस त्यांनी पाठवली, आम्ही नाही. नोटीस त्यांनी आम्हाला पाठवली. त्यामुळे उत्तरं आम्ही अतिशय संवेदनशीलपणे आणि आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, आमचं सगळं राजकारण आणि समाजकारण हे त्या संविधानानेच चालतं. त्याच्यामुळे आम्ही संविधानाच्या चौकटीत राहून स्पीकर ऑफिसला पूर्ण सहकार्य करू.
शरद पवार हुकुमशाही पद्धतीने पक्ष चालवत होते असं तटकरेंकडून सांगण्यात येत होतं.
हे हास्यास्पद आहे, कारण हे पण हसतायत, कारण का आदरणीय पवार साहेबांचं वागणे, ते कसे वागतात लोकांशी, हे 6 दशकं, 1-2 नाही, 6 दशकं या उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि देशानेही पाहिलेलं आहे. आदरणीय पवार साहेबांचे जेवढे संबंध सत्तेतल्या लोकांबरोबर आहेत तेवढी विरोधी पक्षातही राहिलेले आहेत. हे 6 दशकाचा महाराष्ट्राचा आणि भारताने उभ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. म्हणजे अनेक वेळा अडचणी आल्या की तिकडे अडचणीतून मात करण्यासाठी आदरणीय पवार साहेबांना भारतीय जनता पक्षाने आणि अटल बिहारी वाजपेयींनीही हाक मारलेली आहे. हे आपल्याला सगळ्यांना आपण उभ्या डोळ्यांनी पाहिले. पण ती ओरिजिनल BJP होती, ती भारतीय जनता पक्ष अतिशय सुसंस्कृत होता, आजच्यासारखा नव्हता. त्याच्यामुळे आणि दुसरी एक गोष्ट, ते सगळं जे कागदपत्र आली आहेत ती सगळी इंग्रजीत आहेत, त्याच्यामुळे ती मराठी माणसांनी लिहिलेली नाही आहेत. त्याच्यामुळे नक्की ते जे आरोप केलेत ते अदृश्य शक्तीने केलेत का ह्यांनी केलेत, ही माहिती पहिली काढा.
गिरीश महाजन असं म्हणलं की महाराष्ट्रात आणखी 3 मोठे भूकंप होणार आहे, नेमके काय असू शकतात?
मला असं वाटतं भूकंप होणं ही काय फार चांगली गोष्ट नाही आहे. भूकंपात सर्वसामान्य माणसाचं नुकसान होतं. त्याच्यामुळे जर भारतीय जनता पक्षाला भूकंप हवे असतील ते दुर्दैव या देशाचं आणि राज्याचं.